नमस्कार मित्रांनो, आप आजकाल ना आपण सर्वच जण नोटीस करत असाल, लहान मुलं आणि मोबाईल, ते मग खाताना असो किंवा रडताना किंवा मग झोपताना सगळीकडे मुलांना मोबाईलच हवा असतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की मोबाईलपेक्षा खेळणी आणि खेळ मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलांना मोबाईलपासून कसं दूर ठेवायचं आणि खेळण्यामधून त्यांना कसं एंगेज करायचं. मोबाईलमुळे मुलं शांत बसतात, हो हे खरं आहे, पण जास्त वेळ मोबाईल दिला तर मुलं चिडचिडी होतात, त्यांचं लक्ष कमी लागतं आणि हो सर्वात महत्त्वाचं कल्पनाशक्ती वापरणं कमी होतं. म्हणून मोबाईल बंद करणं नाही, पण योग्य पर्याय देणं खूप गरजेचं आहे. मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून मुलांचा स्क्रीन टाईम कमी आणि प्ले टाईम वाढेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टीप नंबर वन, मोबाईल अचानक काढून घेऊ नका. पालकांनो, सर्वात पहिली चूक म्हणजे अचानक मोबाईल हिसकावून घेणं. Don't do this. असं केल्याने मुलं अजून हट्टी बनतात. त्याऐवजी तुम्ही काय करा, मोबाईल बाजूला ठेवताना लगेच एक खेळणं हातात द्या. उदाहरणार्थ बाहुली, गाडी, बॉल किंवा पझल किंवा क्ले. आजकाल तर मार्केटमध्ये नवीन नवीन सिंगिंग बुक्स आलेले आहेत, तेही तुम्ही ट्राय करू शकता. मुलं रडून आपला हट्ट व्यक्त करतात. मुलांना थोडा वेळ द्यायला शिका, जेणेकरून मुलं मोबाईलला विसरून खेळण्याकडे आकर्षित होतील. Tip number two, age wise toys वापरा. मुलांच्या वयानुसार खेळणी खूप महत्त्वाची आहे. एक ते दोन वर्षांमध्ये तुम्ही रंगीत ब्लॉक्स, सॉफ्ट टॉईज, साऊंडवाली खेळणी, तसेच तीन ते पाच वर्षांमध्ये पझल, किचन सेट यासारखी खेळणी वापरून मुलं स्वतःहून खेळायला शिकतात. टीप नंबर थ्री, मुलांसोबत स्वतः खेळा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त खेळण्या देऊन तिथून निघून जाऊ नका. मुलांसोबत पाच ते दहा मिनटं बसा, त्यांच्यासोबत खेळा, प्रश्न विचारा. मुलांना वाटतं माझे आई-बाबा माझ्यासोबत आहेत आणि मग मोबाईलची आठवणही राहत नाही. तुम्ही ही टीप नक्की फॉलो करून बघा आणि मग बघा मॅजिक. तुमच्या आणि तुमच्या मुलातला बॉन्ड अजून स्ट्रॉंग बनेल. टीप नंबर फोर, टॉईज वापरून शिकवा. खेळण्यांचा वापर हा फक्त खेळण्यासाठीच नाही तर शिकवण्यासाठीही करू शकतो. उदाहरणार्थ रंग शिकवायला रंगीत बॉल्स, मोजायला ब्लॉक्स, गोष्टी सांगायला बाहुल्या. असं केल्याने मुलं खेळत खेळत शिकतात आणि त्यांचा इंटरेस्टही निर्माण होतो.
डिअर पॅरेंट्स, मोबाईल हा सोपा उपाय आहे, पण खेळणी हा योग्य आणि अचूक उपाय आहे. थोडा वेळ, थोडा संयम आणि योग्य खेळणी यामुळे ना मुलं मोबाईलपासून दूर राहू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.